खेडकर वस्तीवरील.
आडनावाच्या घरामध्ये सून म्हणून आले, त्या खेडकर वस्तीवरची विशेष ही शाळा आहे. म्हणजे माझ्या किती जवळची शाळा असेल, बरोबर आहे? तर या शाळेचा आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत, सत्याहत्तरावा. तर त्या निमित्ताने आता सर्वांचा नामोल्लेख मी करत नाही, कारण खूप सगळे माझे आहेत. सर्व खेडकर खेडकर वस्तीच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वागत करते. आता या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि हे कार्य राबवण्यासाठी या ठिकाणी पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, स्थानिक समिती असेल, त्या सर्वांचे सदस्य, ह्या सर्वांचं योगदान खूप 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 महत्त्वाचं असतं. हे जे तुम्हाला केव्हा कळेल, तुम्ही या प्रवाहामध्ये येताल त्यावेळेस. आता मला सांगा, फुग्या कशामुळे उडतो? त्याच्या रंगामुळे उडतो का हवेमुळे उडतो? हवा दिसती का? नाही. मग तसंच या शाळेमध्ये योगदान करताना कितीतरी व्यक्ती तुमच्या पुढे येत नाहीत, पण ते त्यांचं कार्य इतकं सुंदर प्रकारे करून जातात आणि त्यांच्यामुळे ही शाळेची उंची वाढत असते. तर आपण त्या सर्वांसाठी एक जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवूया. त्यानंतर आपण आज मला खूप समाधान वाटलं की आपल्या सुरक्षिततेसाठी जे देशाच्या बॉर्डरवर लढतात आहे त्यांच्या हस्ते आज आपण या ठिकाणी ध्वजारोहण केलेलं आहे. त्या सर्व सैनिक त्या ठिकाणी आपण थोडीशी थंडी वाजली तर काय करतो? शाळा बुडवतो का? पाऊस आला तर, आजारी पडलो तर शाळा बुडवत नाही. नक्की? मला तर सरांनी सांगितलं जे त्यांच्या पालकांचा इथं सत्कार आहे. तुम्ही खूप चांगले या ठिकाणी नागरिक आहात. असेच आपल्या सुरक्षितेसाठी या ठिकाणी देशाच्या सु सुरक्षेसाठी म्हणजे बर्फ पडत असतो, त्या बर्फामध्ये चालता येत नाही, जेवायला मिळत नाही, पाणी मिळत नाही, असे सैनिक त्या ठिकाणी आपल्या सुरक्षतेसाठी बॉर्डरवर काम करत असतात. त्यांची या ठिकाणी स्मृती जागून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. तर या ठिकाणी मला मनापासून या ठिकाणी शाळा खेडकर वस्तीवरची आहे, माझी घरची शाळा आहे सर. पहिली गोष्ट, माझं जे नाव आहे, ज्या घराण्यातून आलेलं आहे, ह्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये हे सगळे माझे आहेत. ही शाळेच्या या ठिकाणी तुम्हाला राजकीय विरोध कुठेही लाभणार नाही. वैभवदादा असतील किंवा हे असतील, म्हणजे आम्ही आता हे राजकारण आहे, शेवटी राजकारणापुरतं आम्ही राजकारण बघू, पण शाळेमध्ये आम्ही एक टक्काही राजकारण करणार नाही. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कुणाकडनंही मदत येऊ द्या, कुणालाही सांगा, प्रत्येकजण या ठिकाणी माझी शाळा म्हणून या ठिकाणी तुम्हाला सहकार्य केलं जाईल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी शाळेची गुणवत्ता सुधारली पाहिजे, तर यामध्ये सगळ्यात मोलाचा आणि मोठाचा वाटा जिजाऊ आमच्या ज्या आहेत पुढे बसलेल्या, त्यांना शोभा घडवायचा आहे, बरोबर आहे का? हां, तर तुमचा त्या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की स सरांना जी सहकार्य लागणार आहे ते तुमच्याकडनं जास्तीत जास्त लागणार आहे, कारण सगळ्यात मोठं कार्य मुलांचं तुम्हा तुम्ही सहकार्य केलं सरांना तर होईल. मग त्या ठिकाणी मोबाईल असेल, टी व्ही असेल, अभ्यास घेणं असेल, पालकसभा असतील, शाळेमध्ये जे जे कार्यक्रम तुमच्या मुलांसाठी किंवा माझ्या मुलांसाठी घेतले जातात तिथं उपस्थित राहणे, सहभागी होणं, हे सगळं जे आहे ते मुलांना ताकद देतं. काही काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला चांगल्या वाटतात पण त्याचे दुष्परिणाम खूप वाईट होत असतात. आपल्याला खूप कामं करायचं असतात महिलांना, मुलं त्रास देत असतात, आपण देतो एखादं मोबाईलवर गाणं बिणं लावून, हे बघ मला काम करून द्या. तर तुम्ही तुमच्या, मला एक संदेश द्यायचा आहे की तुम्ही तुमच्या मुलांच्या हातामध्ये विष देत आहात. आपल्याला आपली मुलं चांगली घडवायची असतील तर या ठिकाणी सर्वात पहिलं आपण स्वतः मोबाईल कमी बघा, म्हणजे मुलं आपोआप कमी मोबाईल बघतील. मला या ठिकाणी खरंच म्हणजे खूप आवर्जून सांगते की या मोबाईलचे जेवढे आपण फायदे घेतोय त्याच्या दुप्पट तिप्पट चौपट मी तर म्हणन या ठिकाणी आपण आपल्या मुलांचं सगळं आयुष्य बर्बाद करतोय असा हा मोबाईल आहे. तो तुम्ही चांगल्या अभ्यासासाठी दिला तरी त्याच्यातून अभ्यास होत नाही असंच माझं म्हणणं आहे. तुम्ही आता कोरोनाच्या काळामध्ये बघितलेलं आहे की ऑनलाईन त्या ठिकाणी सगळं एज्युकेशन झालं होतं, त्याचे परिणाम, त्याचं हे सगळं जे आहे एज्युकेशन सिस्टीममध्ये त्याचे दुष्परिणाम किती झाले, मुलं किती हुशार झाले, किती त्यांचं पाठांतर झालं, किती चांगलं लेखन झालं, किती चांगले डोळे त्यांचे झाले. आणि सर्वात महत्त्वाचा आहे आपल्या शरीराचा हा डोळे आहे. तर मग या ठिकाणी मोबाईल सर्वात प्रथम अटॅक हा डोळ्यावर करतो, डोळ्यावर मेंदूवर करतो आणि मेंदूवरचं नियंत्रण संपलं की या ठिकाणी आपलं सर्व त्या ठिकाणी नुकसान होतं. तर माझं खूप मनापासून या ठिकाणी सांगणं आहे की आपली मुलं आहेत, वेळ निघून गेल्यानंतर मग आपण उपाय करण्यात मजा नाही. तर तुम्ही कमीत कमी स्वतः मोबाईल, मी तुम्हाला एक सांगते, जे तुम्हाला वाटतं ना मुलांनी आपण घडावं तसं थोडं थोडं आपण तसं घडायचा प्रयत्न करू. परिवर्तन दुसऱ्यामध्ये आपल्याला वाटतं आपला मुलगा चांगला व्हावा, तुम्ही स्वतः पुस्तकं वाचा, मुलं आपोआप वाचतील. तुम्ही स्वतः पाढे लिहा, मुलं आपोआप पाढे लिहितील. तुम्ही स्वतः त्यांच्या ठिकाणी, तुम्ही त्यांना म्हणू नका अभ्यास कर, थोडं तुम्ही अभ्यास करायला लागा, ते करतील बघा. अनुभव आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगते, सायकॉलॉजी आहे ही, मानसशास्त्र आहे, पण ते आपल्याला कळत नाही. आपण भूलभुलैयाला मोबाईल बघतो, रील बघतो, मुलांचे रील काढतो. या ज्या गोष्टी आहे की आपण चुकीच्या गोष्टीचं या ठिकाणी आपण आपल्या मुलांना, आपल्या घराला, आपण स्वतःला वळण लावतोय. तुम्हाला मी फुग्याचं उदाहरण का दिलं, बाह्य रूपावर भुलू नका, माझं खरंच विनंती आहे. तुम्ही आ-, तुमचं आतून अंतर्मन या ठिकाणी चांगलं प्रबळ करा. तर सरांना मला सांगायचे की सर तुम्ही शाळेमध्ये ध्यान धारणा जे आहे तर मग खेळामधून तुम्ही मेडिटेशन करा. मेडिटेशनचे खूप खूप फायदे आहेत. या ठिकाणी तुमच्या अध्यक्षा ज्या आहेत त्या ओम शांतीचं करतात, त्यांना मेडिटेशनचे फायदे माहिती आहेत. तुम्हाला तुमचं मूल चांगलं घडवायचं असेल तर मेडिटेशन म्हणजे तुम्ही बसून ध्यान धारणा करणं असं नाही की मुलांना खेळामधून त्या ठिकाणी एकाग्रता वाढते, ए, इतर ॲक्टिव्हिटी असतात, त्यांचे ड्रॉइंग घेणं, रांगोळी काढणं. आता तुम्ही या ठिकाणी आपल्याला मी ताईंना सांगेल की आमच्या सगळ्या महिला भगिनींना जरा र-, रांगोळी काढायचा एखादा क्लास घ्या आणि, अ, त्या ठिकाणी, अ, त्यांना चांगल्या पद्धतीने ट्रेन करा. आपल्याला चांगला गुरु या ठिकाणी सोप्पा हक्काचा सापडलेला आहे असं मी म्हणेल की या ठिकाणी तुम्ही ती तुमची जी कला आहे आमच्या महिला भगिनींमध्ये ती जोपासा. त्यानंतर त्या नृत्य पण छान बसवतात. तर रीलमधून मी काय म्हणते, मग अशी चांगल्या चांगल्या गाण्यावरची तुम्ही तुमच्या मुलांची रील बसवू शकता ना, व्हल्गर गाण्यावर बसवू नका. मला एक सांगायचे, त्याचे परिणाम खूप वाईट होतात. ते म्हणजे जे आपण म्हणतो व्हल्गर गाणं तुम्ही घेऊ नका, देशभक्तीपर घ्या, बालगीतं घ्या, त्याच्यातून त्या मुलांवरती खूप चांगला संस्कार घडतो. मग या पद्धती या पद्धतीने आपण आपल्या मुलांवरती संस्कार करायचे आहेत. मग या पद्धतीने आपल्याला शाळा पुढे घेऊन जायची आहे. आता या शाळा ज्या आहे, आता इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम, खाजगीकरण आणि या ह्याच्यामध्ये स्पर्धा चालू आहे. तर मी तुम्हाला मी एक सांगते की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वेल ट्रेन शिक्षक असतात. मला एक मला खरं त्यांचं सायकॉलॉजीपासून त्यांचं प्रशिक्षण झालेलं असतं की या मुलगा आहे, मुलामध्ये त्यांचे जे गुणधर्म असतात ते वेगवेगळे असतात. या मुलाबरोबर कसं आता त्यांनी त्यांची सायकॉलॉजी वापरली, मुलगा शाळेत येत नाही, पालकांचा आपण इथं सत्कार करावा, मुलगा तुम्ही पाठवायला लाग, हे जे आहे हे ट्रेनिंग त्यांना दिलेलं आहे, वेल एज्युकेटेड, वेल ट्रेन. आणि ट्रेनिंग एकदाच देऊन जिल्हा परिषद थांबत नाही. आता या ठिकाणी मोबाईल आलेला आहे, मग मोबाईलचा वापर करून शिक्षकांनी मुलांना कसं ट्रेनिंग करावं, या ठिकाणी लॅपटॉपचा वापर करून कसं करा, म्हणजे जे आपलं जे रेग्युलर रुटीनमध्ये जे जे बदल होतात त्या अनुषंगाने त्यांना दरवेळेस ट्रेनिंग, बरोबर आहे सर माझं, त्या पद्धतीने या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं जातं. आपण आपली जिल्हा परिषदेच्या शाळेतून विद्यार्थी काढून खाजगी शाळेच्या या ठिकाणी आपण घालतोय. पहिली गोष्ट, घराच्या जवळच्या शाळेजवळ मुलं घाला. मुला मुलं ही छोटी असतात, त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं, मुलं ही देवाघरची फुलं आहेत, त्यांना लहानपणी खेळायला मिळालंच पाहिजे. जेवढा मुलगा लहानपणी खेळल, जेवढा चिखलात खेळल, जेवढा मातीत खेळल, तेवढ्या त्याच्या ज्ञानेंद्रियाचा विकास होत असतो. तुम्ही त्याला म्हटलं माती खेळू नका, मी तर सांगेन हे चुकीचं आहे. तुम्ही मोबाईल खेळून देता, माती खेळून देत नाही. त्याचा आपली जी माती आहे त्याच्यातून आपल्याला एनर्जी मिळत असते. जे पंचमहाभूत आहे, हवा आहे, आपण घरात कोंडून ठेवतो, त्याला रानात जाऊन देत नाही. आजी सा म्हणजे मी तर म्हणेन मुलांना तुमची आजी आजोबा आई वडील तुम्ही स्वतः रानात जात असेल तर मुलाला बरोबर घ्या, तिथे जी नैसर्गिक हवा आहे त्यामुळे त्या मुलाची प्रतिकारशक्ती वाढते. जो आज या ठिकाणी पैसे देऊन ऑक्सिजन बागा तयार केल्या जातात ते शहरामध्ये, ते आपल्या इथं नॅचरल आहे, ते आपण त्या मुलांपासून लुप्त करू नका. ह्याच्या आहे की आपण गाई म्हशी पाळतो, तुमच्या गाईमधून या ठिकाणी शेणामधून सुद्धा खूप तुम्ही टाकून बघा की गावरान गाईचं शेण, गावरान गाईचं गोमूत्र, या ज्या गोष्टी आहे की यापासून आपण आज आई वडील तुझे हात घाण होतील, तुझा शर्ट धुवावा लागेल, मला त्रास होईल, चिखल खेळला ती मला कपडे धुवावे लागतात. तुम्ही खरं सांगते मी, तुमच्या मुलाचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर त्याला या नैसर्गिक घटकामध्ये बालपणी मी सांगते, त्याला समजायला लागल्यावर तो करणार नाही, पण या बालवयामध्ये या गोष्टींमधून तुम्ही मोठ्या मोठ्या शाळांमध्ये ज्या खरंच सायकोलॉजिकल पाहून शाळा गेलेल्या आहेत तिथं चिखल खेळण्यासाठी मुलांना सोडलं जातं, पाणी खेळण्यासाठी मुलांना सोडलं जातं, झाडांच्या सहवासात नेलं जातं. हे या ठिकाणी त्यांचं निसर्गाकडून त्यांना या ठिकाणी प्रशिक्षण मिळतं, त्याच्यातून एनर्जी मिळते आणि प्रतिकारशक्ती मुलांमध्ये वाढते. म्हणजे आपल्याकडे देव दयनी नैसर्गिक शक्ती सगळी आहे, तर त्याचा वापर मला सांगायचं की या ठिकाणी माझ्या घरातल्या ज्या आहेत माता भगिनींनी त्यांनी या ठिकाणी करावं. नशिबाने आपल्याकडे गाया गुरं सगळं आहे, तर त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. या ठिकाणी कीटकनाशक म्हणून गोमूत्र असतं, तुम्ही नुसतं गोमूत्रात मुलाचा हात गेला तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी जी गावरान गाय आहे तिचं जे गोमूत्र असतं ते कीटकनाशक म्हणून काम करत असतं. या ठिकाणी गो गावरान गाईचं जे शेण आहे ते आपण पहा, आता सगळ्यांकडे फरशा आहेत तर आपले सर्दीचं प्रमाण, डोकेदुखीचं प्रमाण किती वाढलेलं आहे. पूर्वीच्या बायकांची डोकी दुखत होती का, सर्दी ताप थंडी होत होतं का, नव्हतं का? तर त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याकडे नॅचरल ते नॅचरल सोर्स जे आहे आपल्याकडे आता नाही आहे आधुनिक, तिथं तर काही दहा पाच टक्के ते आहेत, त्यांच्यापासून मुलांना प्रवृत्त करू नका एवढंच मला सांगायचं आहे. आणि या ठिकाणी आपली ही शाळा आहे, ही माझं तर मी जशी म्हणजे खेडकर ची सून झाले तसं मला असं वाटतं की माझ्या शाळेवरती पंचतारिक शाळा जिल्हा परिषदेची व्हावी, खाजगी होऊ नये. कारण या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये माझे सगळे इथे शाळेत येण्याचा सगळ्यांना अधिकार राहणार आहे, मग त्याच्या खिशामध्ये पैसे असो किंवा नसो, असं माझं सुरुवातीपासून म्हणजे जे जे शिक्षक आहेत त्या त्यांना मी नेहमी म्हणत असते की माझ्या शाळेमध्ये मुलांना इंग्लिश चांगलं बोलता आलं पाहिजे, मुलांचं गणिताचं जे बेस आहे, पाढे असतील, गुणाकार भागाकार असतील, तो चांगला झाला पाहिजे. गणित का शिकायचं, त्यांनी मेंदूला व्यायाम होत असतो, तर ते या ठिकाणी चांगलं झालं पाहिजे. मुलांना नैसर्गिक वा या ठिकाणी निसर्गाची आवड जोपासना, वृक्षारोपण वाढलं पाहिजे, की या ज्या गोष्टी आहेत की ज्या अध्यात्माच्या पण आहेत आणि आपल्या समाजाचं समाजकारण या ठिकाणी त्याच्यातून चांगलं होईल, की झाडं चांगली असतील तर आपलं जीवन चांगलं होईल. त्यांना भाजीपाला लावणं म्हणा हे आहे की आज आपण जी भाजी खातो त्याच्यातून इथं इतकं आपण शेतकरी सगळेजण इतकं औषध मारतो की तो भाजीपाला इतका टवटवीत दिसला पाहिजे, कमी वेळेत आला पाहिजे आणि तो माझ्या जास्तीत जास्त किमतीला तो विकला गेला पाहिजे, असं आपलं धोरण असतं. पण त्या तो भाजीपाला खाऊन आपण कॅन्सरची निर्मिती करतोय. आज सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी देशावरचा खर्च कशावर होत असेल तर कॅन्सरचं पेशंट आहे त्याचं या ठिकाणी दुरुस्ती करण्यासाठी. तर आपल्याला या ठिकाणी मला म्हणायचं प्राथमिक उपचार आपल्या घरी शेती आहे, तुम्ही सगळ्यांसाठी नाही तुमच्या घरच्यापुरती तरी थोडीशी बिना औषधाची बिना याची शेती घालून तुमच्या मुलांना ती चारा, त्या ठिकाणी त्यांचं आरोग्य खूप चांगलं होईल. आणि आपले सर म्हटले तुमचे मुलं हुशार आहेत. का हुशार आहेत? कारण त्यांना या गोष्टी इथे मिळतात आहे, तर त्या ज्या चालू आहेत त्या तुम्ही कंटिन्यू ठेवा. तुमचे मुलं खरंच या ठिकाणी आपण कुणी अधिकारी होतील, कुणी चांगले राजकीय नेते होतील, कुणी कलाकार होतील, एकच डॉक्टर इंजिनियर आणि I P S अधिकारी होईल असं म्हणू नका. त्या मुलामध्ये काय गुण आहेत ते त्याची जोपासना करा. मग तो चांगला क्रिकेटर होईल, तो चांगला चित्रकार होईल, तो चांगला कलाकार होईल, तो चांगला शिक्षक होईल या ठिकाणी. अशा प्रकारे वेगवेगळे त्यांच्यामध्ये गुण आहेत, तो होईल. पण त्यासाठी तुम्ही तुमचे प्रयत्न दिले पाहिजे. आणि लहान वयामध्ये आता मी माझा मुलगा मोठा झाला आहे, मी त्याला म्हटलं चल माझ्याबरोबर जिल्हा परिषद शाळेमध्ये जायचं, येईल का तो? खरं सांगा तुम्ही. आणि आता ह्या आता दिदी आहेत, आता आपले तुमचे अध्यक्ष आहे, तिचं छोटं बाळ तिच्याबरोबर आलं की नाही आलं? हां, मग तुम्हाला खरा वेळ आत्ता तुमची ही मुलं लहान आहे, तुम्ही तुमचा वेळ तुमच्या ह्या मुलांना द्या जास्तीत जास्त, त्यांच्या सहवासात राहा, ते काय बोलतात काय म्हणतात ते ऐका, त्यांचं त्यांना वेळ द्या. तुम्ही मोबाईलला वेळ देऊ नका, थोडंसं काम करा, जे गरजेचं आहे ते काम करा, जास्तीत जास्त वेळ. हीच पुंजी तुम्हाला म्हातारपणात ते तुम्हाला देतील, तुम्हाला वेळ देतील, तुम्हाला हे पण मी सांगते. मग हे जे आहे या गोष्टी आहेत, मला बोलायला खूप असेल पण वेळेअभावी सगळ्यांनाच या ठिकाणी जायचं आहे. मी माझं या ठिकाणी उपदेश म्हणा म्हटले, पण मला असं वाटतं की माझी मुलं चांगली झाली पाहिजे. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, माझ्या घरातल्या ज्या खेडकर या नावाचं जे वलय आहे ते क-, या ठिकाणी देशभर उंच व्हावं आणि ही जिल्हा परिषदची शाळा देशामध्ये आदर्श ठरावी असं मला वाटतं. त्यामध्ये तुम त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य इथं लागणार आहे आणि त्यासाठी मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करते. माझे दोन शब्द तुम्ही सगळ्यांनी छानपणे ऐकून घेतलेत, बालगोपालांनी सुद्धा छानपैकी शांतपणे ऐकून घेतलेत, त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार. धन्यवाद.